नमस्कार सर्वांचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ स्वागत करतो मी. मित्रांनो, आपण मागची व्हिडिओ बघितली कळसवली मित्रमंडळ आयोजित राज्यस्तरीय बैलगाडी शर्यत, त्याचं स्वरूप कसं असणार आहे, कसे विजेते काढले जाणार आहेत आणि कोणत्या कोणत्या स्तरावरती ही स्पर्धा खेळवली जाणार आहे. मित्रांनो, प्रवेश फी काय असेल, बक्षिसांचं स्वरूप काय असेल आणि नियम अटी काय असतील, ह्या आपण मागच्या व्हिडिओत मित्रांनो बघितले बघितलात. परंतु आजची व्हिडिओ ही आहे त्या स्पर्धेत जो विजेते आहेत, कोण कोण विजेते ठरलेत, तालुका स्तरावरती असतील, जिल्हा स्तरावरती असतील आणि राज्य स्तरावरती कोणकोणते विजेते आहेत, हे मित्रांनो आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, कळसवली मित्रमंडळ आयोजित राज्यस्तरीय बैलगाडी शर्यत ही एक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पार पडली आणि ही स्पर्धा जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय आणि तालुकास्तरीय अशा तीन स्तरावरती खेळवली गेली. तिन्ही स्तरावरती तीन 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 क्रमांक काढण्यात आले मित्रांनो होते. आणि ह्या स्पर्धेचे आपल्याकडं निकाल आलेले आहेत, म्हणजे रिझल्ट आलेले आहेत, विजेते आलेले आहेत. विजेते हे राज्यस्तरीय आणि जिल्हास्तरीय हेच आपल्याला मिळालेले आहेत. तालुका स्तरावरती कोण विजेते होते हे अजून तरी मला कळालेलं नाही, कारण का मी या स्पर्धेसाठी गेलेलो नव्हतो मित्रांनो. तरी आपण जिल्हा स्तरावरती कोणकोणते विजेते आहेत हे बघूया मित्रांनो. पहिल्या क्रमांकावर पासून सुरुवात करूया आपण मित्रांनो. पहिल्या क्रमांकावरती जी गाडी धावली, ज्यांच्या नावावरती स्वयंभू भराडी चरवेळी यांच्या नावावरती गाडी धावली, ज्यात बैल धावलेले आहेत रणवीर आणि सूर्या. सूर्या आणि रणवीरने एक नंबर केलेला आहे. या गाडीवरती ड्रायव्हर होते बाबू वाघधरे आणि ह्या गाडीसाठी टायमिंग लागलेला आहे, म्हणजे वेळ लागलेला आहे. आरत परतमध्ये आपण वेळ काढत असतो, जाऊन परत येणार ज्या गाडीला जेवढा वेळ लागेल, ज्या कमी वेळेत येईल त्या गाडीला नंबर दिला असतो. आणि ह्या गाडीला वेळ लागलेला आहे पन्नास पॉईंट त्रेचाळीस सेकंद, पन्नास पॉईंट त्रेचाळीस सेकंद एवढा वेळ लागलेला आहे. आणि एवढा वेळ घेऊन ही गाडी एक नंबरवरती बसलेली आहे. एक नंबरवरती बक्षीस होतं मित्रांनो जिल्हा स्तराला सात हजार आणि मानाची ढाल मित्रांनो. तसंच दोन क्र दुसऱ्या क्रमांकावर कोणती गाडी बसली आहे ती बघूया मित्रांनो. दुनियादारी ग्रुप कशेळी ह्या नावान गाडी पळाली ह्या नावावरती आणि ह्या बैल होती गण्या आणि नंद्या. गाडीवरती ड्रायव्हर होते कोकण केसरी महिपती पाटील मित्रांनो. आणि ह्या गाडीसाठी वेळ लागलेला आहे पन्नास पॉईंट एकोणसाठ सेकंद मित्रांनो. एकोणसाठ सेकंद करून पन्नास पॉईंट एकोणसाठ सेकंद करून मित्रांनो ही गाडी दुसऱ्या क्रमांकावर बसलेली आहे मित्रांनो. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावरती कोण आलंय, कोणती गाडी आली आहे, कोणते बैल विराजमान झालेत हे बघूया.
गाडी धावलेली आहे धावजेश्वर प्रसन्न नानीच, धावजेश्वर प्रसन्न नानीच ह्या गा नावाने गाडी पळाली. बैल होती वजीर आणि रायफल. मित्रांनो, बैल होती वजीर आणि रायफल. या गाडीवरती ड्रायव्हर होते महिपती दादा पाटील आणि या गाडीसाठी वेळ लागलेला आहे एकावन्न पॉईंट झिरो झिरो सेकंद, एकावन्न पॉईंट झिरो झिरो सेकंद. हे होते मित्रांनो जिल्हा स्तरावरचे विजेते. आता आपण राज्यस्तरावरती, ही स्पर्धा ही राज्यस्तरीय खेळवली गेली आणि राज्यस्तरावरती आपण उलट्या क्रमांकांना जाऊया. तिसऱ्या क्रमांकापासून मित्रांनो मी येतो. मित्रांनो, तिसऱ्या क्रमांकावर आहे ज्यांच्या नावानं गाडी धावली त्यांचं नाव आहे द्वारकानाथ पांडुरंग माने, माने सरकार कुरचुम यांचा मोत्या आणि सुंदर पळाला आणि ह्या गाडीवरती ड्रायव्हर होते उत्तम दादा चव्हाण आणि ह्या गाडीसाठी वेळ लागलेला आहे पन्नास पॉईंट एकतीस सेकंद, सॉरी माफ करा, पन्नास पॉईंट एकतीस सेकंद असा ह्या गाडीला वेळ लागलेला आहे. आणि एवढा टायमिंग घेऊन मित्रांनो ही गाडी तिसऱ्या क्रमांकावर बसली. त्यानंतर मित्रांनो दुसऱ्या क्रमांकावर गाडी धावलेली आहे यांच्या नावानं पियुष प्रवीण गुरव आरवली आणि ह्या गाडीवरचे बैल होती हरण्या, हरण्या आणि दुसरं आपल्याला माहिती नाही किंवा कोण पळालं अजून कळालं नाही, तुम्हाला कोणाला माहिती असेल तर कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि ह्या गाडीवरती ड्रायव्हर होते उत्तम दादा चव्हाण आणि ह्या गाडीसाठी वेळ लागलेला आहे पन्नास पॉईंट बावीस सेकंद, सॉरी पन्नास सेकंद पॉईंट बावीस असे वेळ लागलेला आहे मित्रांनो. सेकंद पॉईंट ह्याच्यात थोडंसं जम्बलिंग होतं कधी कधी, कारण काय बऱ्याचदा कधी कधी गाड्या एक मिनिट पन्नास सेकंद आणि वरती असं पॉईंट असतं, पण आज ह्या सगळ्या गाड्या ह्या सेकंदात आलेल्या आहेत. म्हणजे पॉईंट पॉईंटवरती कुठंतरी आपल्याला तुटताना किंवा कमी जास्त होताना दिसत आहेत मित्रांनो. तरी दुसऱ्या क्रमांकावरची गाडी आलेली आहे, तिचं वेळ आहे पन्नास पॉईंट बावीस असं हे आहे, पन्नास सेकंद पॉईंट बावीस असं समथिंग टायमिंग आहे, समथिंग म्हणण्यापेक्षा तेवढं टायमिंग आहे. आणि मित्रांनो आजच्या ह्या स्पर्धेचा प्रथम क्रमांकांचा मानकरी ठरला आहे किंवा प्रथम क्रमांक ज्यानं पटकवला आहे ती गाडी आहे मित्रांनो रमेश दादा पावसकर, रमेश काशीराम पावसकर आजगे यांची गाडी आणि यांच्या गाडीला बैल धावलेले आहेत चन्या आणि शिवा. मित्रांनो मित्रांनो तर चन्या आणि शिवा पळालेले होते आणि ह्या गाडीवरती ड्रायव्हर होते तेजूदादा पडळकर आणि ह्या गाडीसाठी वेळ लागलेला आहे एकोणपन्नास पॉईंट अडतीस, एकोणपन्नास सेकंद पॉईंट अडतीस असा समथिंग वेळ लागलेला आहे मित्रांनो. आणि ह्या वेळ घेऊन मित्रांनो ही गाडी प्रथम क्रमांकावरती आलेली आहे मित्रांनो. सर्व जे विजेते आहेत त्यांचं आपण मी माझ्या वतीनं आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देऊया मित्रांनो. त्यानंतर तालुकास्तरीय आपल्याकडं रिझल्ट किंवा जे प विजेते आहेत ते आपल्याला मिळाले नाही आहेत मित्रांनो. ते जर तुमच्याकडं असतील किंवा तुम्हाला कुणाला माहीत असतील ते आम्हाला कमेंट करून सांगा, बाबा हे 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 विजेते होते आणि त्यांचा टायमिंग ह्या होता आणि त्यांच्या गाडीसोबत म्हणजे ज्यांना बैल कोण कोण पळाली हेही आम्हाला कळवा मित्रांनो. आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हेही सांगा मित्रांनो. बरेचशी मैदानं लागलेली आहेत, बऱ्याचशा मैदानाला आपल्याला जाता येत नाही आहे, काही कामं असतात बाकीच्या गोष्टी, तरी <clears throat> आपल्याबरोबर टच राहा. मी माझ्याकडून जेवढ्या काही माहिती मिळेल मला ती तुमच्यापर्यंत पोचवत राहतोय मित्रांनो. आणि सगळ्यांनी काळजी घ्या, सगळ्यांची बैलांची काळजी घ्या, बाकीच्या गोष्टी असतील त्यांची काळजी घ्या. आणि आजची व्हिडिओ इथंच थांबवतो. मी परत एकदा सगळ्या विजेत्यांचे अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद.